भगवान शिवाने फक्त माता पार्वतीला सांगितले या 5 गुप्त गोष्टी. भगवान शिवाने अनेक प्रसंगी माता पार्वतीला मानवी जीवनाशी संबंधित अनेक रहस्य सांगितली होती. भगवान शिवाने आई पार्वतीला शिकवलेले धडे मानवी जीवन, कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहेत. भगवान शिवाने माता पार्वतीला असे 5 चमत्कारी रहस्य सांगितले आहेत, जे समजून घेतल्यास तुमचे जीवन बदलू शकते. शिवपुराणानुसार पार्वती माता सतीचा अवतार आहे. राजा हिमावत आणि राणी मैना याची कन्या पार्वती ही लहानपणापासूनच शिवभक्त होती. पार्वतीच्या जन्मावेळी नारद मुनींनी भाकीत केले होते की तिचा विवाह भगवान शिवाशीच होईल. जसजशी ती मोठी झाली तसतशी पार्वतीची शिवभक्ती वाढत गेली. अनेक वर्षाच्या तपस्येनंतर आणि अनेक अडथळ्यांवर मात करून शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला. सर्वात मोठे पुण्य आणि सर्वात मोठे पाप कोणते? एकदा माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारले की मनुष्याचे सर्वात मोठे पुण्य कोणते आहे? मानवाकडून सर्वात मोठे पाप कोणते आहे? भगवान शिवांनी संस्कृत श्लोकांनी याचे उत्तर दिले आहे. bhagwan shiv म्हणाले, नास्ति सत्यम परो नानरू तात पतकम परम. या जगात आदर मिळवणे आणि नेहमी सत्य बोलणे हा सर्वात मोठे पुण्य आहे. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की या जगातील सर्वात मोठे पाप अप्रामाणिकपणा आणि फसवणूक आहे. फसवणूक करणे हे या जगातील सर्वात मोठे पाप आहे जे मानव करतात. माणसाने आयुष्यात नेहमी प्रामाणिक राहिले पाहिजे. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की मानवाने कठोर परिश्रम करण्याबरोबरच स्वतःचे मूल्यमापन करत राहावे. माणसाने नेहमी स्वतःच्या कृतीवर आणि वागण्यावर लक्ष ठेवले पाहिजे. नैतिकदृष्ट्या चुकीचे काम कोणीही करू नये. या 3 गोष्टी कधीही करू नका. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की कुणीही शब्द, कर्म आणि विचाराने पाप करू नये, म्हणजेच पापी कृत्ये करू नयेत आणि विचार व वाणीत अशुद्धता नसावी. माणूस जे पेरतो तेच कापतो, म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनातील कृतीबद्दल विशेषतः सावध राहिले पाहिजे. यशाचा एक मंत्र, आसक्ती हे सर्व समस्याचे मूळ आहे. आसक्ती आणि भ्रम यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करतात. जेव्हा तुम्ही जगाच्या सर्व प्रकारच्या भ्रमापासून मुक्त असता तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात यश मिळवण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. पण हा मोह टाळण्यासाठी उपाय काय? भगवान शिवानेही हे पार्वतीला सांगितले. सर्व प्रकारच्या भ्रामिक सापळ्यापासून सुटका करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे मानवी शरीराचा क्षणभंगुरपणा समजून घेणे आणि त्यानुसार आपले मन तयार करणे. या एका चमत्कारी मंत्राने तुमचे जीवन बदलेल. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की मृगजळ हा सर्व त्रासदायक उपाय आहे. एकामागून एक गोष्टीच्या मागे धावण्याऐवजी मानवाने ध्यानावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. कर्माच्या चक्रातून आणि शरीराच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी माणसाने ध्यान साधना करत राहिले पाहिजे.